मित्रांनो, TURNING POINT चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, आरोग्यसेवकच्या परीक्षा चालू आहेत, ग्रामसेवक पण आहेत, आरोग्यसेवक पण आहेत आणि IBPS पॅटर्ननुसार कसे प्रश्न येतात ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गणेश शेलार सर आणि भावर सर म्हणून या दोघांनी काही प्रश्न पाठवले आहेत. ते प्रश्न आपण फक्त वाचणार आहोत. पूर्ण प्रश्न त्यांना पण आठवत नसतील, कारण जे प्रश्नावर कोणता टॉपिक होता, म्हणजे कोणते टॉपिक आले ते त्यांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या अगोदर सर्वप्रथम आभार म्हणून आपण पुढचं व्हिडिओ सुरू करू. बघा, तांत्रिक प्रश्न काय होते, MCBचं विस्तारित रूप काय होतं, अंतर्वक भिंग यावर प्रश्न होता. मग आता तुम्ही काय करायचं, अंतर्वक भिंग, बहिर्वक भिंग हे जे आहे हे पूर्ण टॉपिक वाचून जायचं. म्हणजे जसं भिंग व त्याचे उपयोग हे पूर्ण प्रकरण वाचायचं. तुम्हाला आरोग्य विभाग तांत्रिक डायरी 5वी आवृत्ती यामध्ये पूर्ण दिलेलं आहे. सोबत 10वीचे पुस्तकं देखील वापरू शकता. त्यानंतर संयोग अभिक्रिया, म्हणजे आता रासायनिक अभिक्रिया तुम्हाला माहीत आहे, रासायनिक अभिक्रिया त्याचे विविध प्रकार असतात, विस्थापन अभिक्रिया, संयोग अभिक्रिया, बरोबर, आणि समीकरण हे प्रकरण आहे, त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. वनसंवर्धन कायदा कोणत्या वर्षाचा होता, बऱ्याच वेळेस हा प्रश्न पण आलेला आहे. केपलरचा फर्स्ट नियम आपण TURNING POINTS ॲपवरती जे आहे हे आता ही केपलरचा जो नियम आहे ना तो गुरुत्वाकर्षण या प्रकरणामध्ये आहे, गुरुत्वाकर्षण या प्रकरणामध्ये. आणि एकाच पहिल्याच पानावरती म्हणजे कदाचित 10वीच्या 3 नंबरच्या पेजवरती गुरुत्वाकर्षण केपलरचे 3 नियम दिलेले आहेत. आणि टेस्ट सिरीज मी बनवली होती 25 रुपयाची, त्यामध्ये देखील हे केपलरचे नियम किती आहे, कशाचा आहे, किती आहे हे मी सांगितलेलं होतं. त्यानंतर युग्लिनावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पॉवर युनिट, आता पॉवर युनिट कशाचं विचारलं, एकक विचारलं असेल कशाचं तरी, आणि एकक जनरली हे सोपं असतं. ग्रॅव्हिटीचा शोध कोणी लावला, म्हणजे गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि हा प्रकरण पहिलाच आहे 10वीच्या याच्यामध्ये, आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये देखील हा पहिलाच प्रकरण आहे. लेन्स प्रॉब्लेम म्हणजे परत भिंग, भिंग यावरती प्रश्न आहे. आता गुरुत्वाकर्षणवर काही गणितीय क्रिया विचारलं होतं. आता गणितीय क्रिया विचारताना एखादी प्रश्न हा गणिती क्रियावर आहे. तुम्ही 10वीचा भाग 1 किंवा प्रत्येक प्रकरणानंतर सोडवलेली उदाहरणे हे जे आहे प्रकरण एकदा वाचून घ्या आणि त्याच्यात ते समजून घेण्याचा प्रश्न घ्या. मोस्टली मुलांना जास्त समजत नाही, आकडेवारी इनपुट करायचं ते कळत नाही आपल्याला. त्यानंतर पोरीफेरावर प्रश्न होता, विद्युतधारा विद्युत विभव यावर देखील प्रश्न होता. आपत्ती व्यवस्थापनावरती प्रत्येक प्रश्नपत्रिकेत एक प्रश्न आहे आणि तो सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे आणि एवढा अवघड जाणार नाही जरी कमी अभ्यास असला तरी. आणि संक्रमणवरती प्रश्न आहे. केफिन हे मला समजलं नाही काय आहे ते, कशावर आहे, ठीक आहे. प्रोटीन किंवा आम्ल, अमिनो आम्लावरती देखील प्रश्न विचारलेला आहे. आवर्त सारणीवर प्रश्न विचारलेला आहे. आवर्त सारणीचे 4 खंड आहेत, मी तुम्हाला ते सांगितलेलं होतं. आवर्त सारणीमध्ये एस खंड असतो, त्यानंतर पी खंड असतो, डी खंड असतो आणि एफ खंड असतो. आता कोणत्या खंडामध्ये कोणते मूलद्रव्य आहेत हे विचारतात, किंवा ते कोणत्या खंडा म्हणजे ह्या खंडामध्ये कोण, आता समजा गण आहे 3 ते 12 क्रमांकाचा जो गण आहे तो कोणत्या खंडामध्ये आहे, तर तो 12व्या खंडामध्ये आहे. मग 3 ते 12 या खंडामध्ये असलेले कोणतं मूलद्रव्य असं विचारू शकतात. आता ही आवर्त सारणी लक्षात ठेवणं सोपं नाही, परंतु ती एक ट्रिक आहे खूप मोठी, ती लक्षात राहिलं तर तुम्हाला लक्षात राहू शकतं. पण जनरली तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ते कोणत्या खंडामध्ये आहे. आणि ढोबळ मानाचा हा प्रश्न आहे, एवढं बी काय नाही. जसं 3 ते 12 मी काय सांगितलं तुम्हाला, 3 ते 12 ही डी खंडामध्ये आलेलं आहे. त्यानंतर 13 ते 18 हे जे असतात ते पी खंडामध्ये असतात. कोणत्या खंडामध्ये असतात? आणि ही 1 व 2 जे खंड आहे ती एस खंडामध्ये आहे, एस खंडामध्ये आहे. आणि शेवटचे जे काही लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड हे दोन जे सारणी दिलेलं आहे शेवटी आवर्त सारणीच्या खाली, त्यापैकी एक लॅन्थेनाइड असते, लॅन्थॅनाइड असते आणि दुसरा असतो ॲक्टेनाइड. आणि हे कशामध्ये, हे कोणत्या खंडामध्ये, ते एफ खंडामध्ये आहे. आता उगं व्हिडिओ बनवतोय म्हणून थोडं एक्स्ट्रा माहिती म्हणून सांगतोय मी. त्यानंतर प्रोपेनवर प्रश्न आहे. आता ही एन ए म्हणजे सोडियमवर आहे, N32 काय तर असेल ती, ठीक आहे. झिलेटिनची गोडी हे माझ्या वाचण्यात आलेलं नाही, ठीक आहे. कॉफी बिया वेगळी करणे असा काहीतरी प्रश्न आहे. त्यानंतर ऊर्जा कन्व्हर्सेशन, रासायनिक ऊर्जावर प्रश्न आहे. आणि समजा पंखा चालू झाला तर काय होतं, म्हणजे कशाची निर्मिती होती, कोणत्या प्रकारच्या ऊर्जेचं कोणत्या प्रकारच्या ऊर्जेत रूपांतर होतं. आता हे डोळावरती प्रश्न आहे, मायोपिया, प्रिस्टोपिया, बरोबर का, म्हणजे कशा प्रकारचे आजार हे होतात डोळ्याचे, त्यावर ते आहे. मानवी डोळा हे प्रकरण तुम्ही आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये एकदा रिवाईज करा. त्यानंतर पिण्यायोग्य पाणी साठा, आता कशा आहे प्रश्न कसा होता ते क्लिअर माहीत नाही, परंतु पाणीवरती प्रश्न आहे समजा. आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये पाणी हे प्रकरण दिलेलं आहे. अजैविक घटक, निळी क्रांती कशाचा आहे, मत्स्य उत्पादन. आता वेगवेगळी हरित क्रांती, निळी क्रांती, नव कृषी क्रांती, त्यानंतर लाल क्रांती, बरोबर, अशा वेगवेगळ्या क्रांती आपण दिलेल्या आहे पुस्तकामध्ये. ATP ऊर्जा कशापासून मिळते, तर ATP ऊर्जा आता ही पेशीच्या संदर्भात आहे आणि ते पुस्तक ते दहावीच्या पुस्तकामध्ये आहे किंवा आरोग्य विभाग तांत्रिक डायरी या पुस्तकात देखील आहे. त्यानंतर आपल्याला इंग्लिशमध्ये पाठवलेल्या त्या मित्राचं पण पाहू, दोघांचे मिळून आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सविस्तरपणे कसे आणि का नाही. सर्वप्रथम टेक्निकल क्वेश्चन त्यांनी पाठवलेलं आहे. केपलर फर्स्ट लॉ मी सांगितलेलं आहे. केपलरचे किती नियम आहेत माहिती आहे का तुम्हाला? 3 नियम आहेत आणि केपलरच्या नियमावर आधारावरच पुढच्या वैज्ञानिकांनी संशोधन केलेलं आहे. म्हणजे या केपलरच्या नियमाच्या आधारेच गणितीय म्हणजे मॅथमॅटिकल प्रोसिजर वापरून न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत वापरून ते नियम गणितीय स्वरूपात मांडलेलं होतं. हे लक्षात द्या, तुम्हाला ते बॉक्समध्ये कुठंतरी मिळेल ते. Who propose gravitation theory first time, आता हे न्यूटननं हे तुम्हाला माहीत आहे. सोडियम व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे सोडियमची संयुजा किती आहे अशा प्रकारचा ग्रुप 3 ते 12 इन which block, म्हणजे मी सांगितलं आता तुम्हाला त्यांनी इंग्रजीमध्ये पाठवलेलं आहे, तुम्हाला सांगितलं ना एस खंड डी खंड.
पी खंड, ते अशा प्रकारच्या खंडात आहेत. त्यानंतर N shell electron capacity, Newlands law of octane, न्यूलँडचा अष्टकांचा नियम, डोबेरानाईटची त्रिके, बरोबर, आवर्त सारणी, मेंडेलिव्हची आवर्त सारणी आणि त्यानंतर आधुनिक आवर्त सारणी हेनरी मोजलेची आहे, बरोबर. आता प्रत्येकाची वैशिष्ट्ये आहेत. आता मूळ जे मेंडेलिव्हनं आवर्त सारणी मांडलं ते कशाच्या आधारावर मांडली हे पण लक्षात घ्या. अणुवस्तुमान का अणुअंक. आणि आधुनिक आवर्त सारणी कशावर मांडली? मेंडेलिव्हची अणुवस्तुमान अंकावर होती आणि ती मोजलीची जी होती आधुनिक आवर्त सारणी ती अणुअंकावर होती. ह्या दोघातला फरक आहे. परीक्षेला ह्याच्या पुढचा प्रश्न येतो, हे नाही येणार आता पुढच्या शिफ्टचा. त्यानंतर मॅग्नेशियम O2 combination reaction हे रासायनिक अभिक्रिया आहे. रासायनिक अभिक्रियेवरती प्रश्न आहे, म्हणजे संयोग अभिक्रिया कसं होतं आणि तुम्हाला जर ते बॅलन्स करता आलं अणुरेणू यांचं तर तुम्हाला काही अडचण जाणार नाही. CH3CONA याचा IUPAC name काय आहे, वैज्ञानिक नाव काय? CH3H2LO what is the name, याचं नाव काय? ग्लुकोजचं monomer of protein consist of amino acid, protein हे कोणत्या अमायनो ॲसिडचं बनलेलं असतं. त्यानंतर पुढे आफ्टरनून हे दुपारचं shift, which astronomical object near to earth. बघा चंद्राच्या नंतर, सॉरी आफ्टर मून आहे, चंद्राच्या नंतर कोणतं उपग्रह किंवा ग्रह आहे आपल्या जवळ आहे. If tangential velocity is doubled, find distance object from centre to earth. आता ही गणिती क्रिया आहे, गणितीवर क्रिया आहे. स्नेल्स लॉ, स्नेल्स लॉ हे देखील पुस्तकामध्ये आपण दिलेल्या आरोग्य विभाग तांत्रिक डायरी 10वीच्या पुस्तकात देखील तुम्ही वाचलं असेल तर okay. Which lenses used to myopia, हां मायोपियासाठी कोणतं वापरतात? बहिर्वक्र भिंग, अंतर्वक्र भिंग हे कशासाठी वापरतात हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. बघा तुम्हाला मी परत सांगतोय, मायोपिया म्हणजे काय, मायोपियाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात असा देखील प्रश्न आला होता. मायोपियाला लघुदृष्टी असे म्हणतात, लघुदृष्टी असे म्हणतात. आणि ही लघुदृष्टी दूर करण्यासाठी अंतर्गोल प्रकारचा भिंग वापरतो. अर्थात मायोपिया झाल्यानंतर हायपर मेट्रोपिया, हा मेट्रोपिया ही दूरदृष्टी त्याला म्हणतात आणि ह्या दूरदृष्टीला बहिर्वक्र प्रकारचा भिंग वापरतात. आता ह्या दोघाचा फरक लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये मायोपियाला नियर सायटेडनेस असं म्हणतात आणि हायपरमेट्रोपियाला फार सायटेडनेस असं म्हणतात. मी तुम्हाला शॉर्टमध्ये बऱ्यापैकी एक्स्ट्रा माहिती सांगलेला आहे. आता परत डोळ्याच्या, आता ह्याच्या मायोपिया आलं आहे त्यामुळे पुढच्या शिफ्टला काय काय येऊ शकतं ह्याची मी एकदम सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. आता मायोपिया काय काय होतात, मायोपियामध्ये नेमकं काय होतंय, म्हणजे काय होतं मायोपियामध्ये, जवळच्या वस्तू काय होतात, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात परंतु दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत. मायोपियाला काय म्हणतात, लघुदृष्टीता, म्हणजे जवळ वस्तू दिसतात परंतु लांबच्या वस्तू दिसत नाहीत. ह्याच्या विरुद्ध जे आहे सगळं आहे ते हायपरमेट्रोपिया, दूरदृष्टीता, म्हणजे दूरच्या वस्तू दिसतात परंतु जवळच्या वस्तू दिसत नाहीत आणि याच्यासाठी बहिर्वक्र प्रकारचा भिंग वापरतात, बरोबर. आता ह्या मायोपियामध्ये काय होत असतं, म्हणजे त्यानंतर हायपरमेट्रोपियामध्ये काय होत असतं? आता दूरदृष्टी असते, त्याच्यामध्ये डोळ्यातील पारपटल आणि नेत्रभिंग यांची वक्रता जी असते, वक्रता ती कमी होते आणि कमी झाल्यामुळं अभिसारी शक्ती कमी असते. हे अशा प्रकारचे आहेत काही स्टेटमेंट, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आता हे मायोपिया, प्रिसबायोपिया झाल्यानंतर प्रिसबायोपिया देखील एक प्रकार आहे. प्रेसबायोपिया ह्याला म्हणतात वृद्धदृष्टीता, बरोबर. अशा प्रकारे लक्षात ठेवा. आता डिटेलमध्ये तुम्ही वाचून घ्यावं, कारण तुम्हाला व्हिडिओ हा कशासाठी हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. Which lenses is used सांगितलं. Compound microscope create which type of image, ठीक आहे. आता हे मायक्रोस्कोप कशा प्रकारचे इमेज तयार करतं हे असं त्यांचा प्रश्न आहे. कनकेव लेन्स, परत भिंगावरती प्रश्न आले, एकाच ह्याच्यावरती प्रश्न किती आलेले आहेत. कनकेव लेन्स, कन्व्हेक्स लेन्स अशा प्रकारचे प्रश्न आहेत हे. बरं, कनकेव लेन्स म्हणजे काय असते? अंतर्गोल भिंग, याला मराठीत म्हणतात अंतर्गोल भिंग. त्यानंतर हे अंतर्गोल भिंग कशामध्ये वापरतात तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता वैद्यकीय उपकरणे, स्कॅनर, CD player ह्याच्यामध्ये देखील वापरतात. आता दरवाजामध्ये एक नेत्र दरवाजावरील हे तुमचा डोअर असतो आणि इथे एक हे असतं बघायला, त्याचे देखील कणके वापरतात. चष्मे, जसं निकटदृष्टीचा दोषाचे निराकरण करण्यासाठी ह्या अंतर्गोलचाच वापर केला जातो. त्यानंतर विजेरी बल्ब निर्माण झालेल्या प्रकाशाला विस्तृतपणे उखरण्यासाठी जे काय आहे त्याला देखील कनकेव लेन्सच वापरतात. कॅमेरा, दुर्बीण, दूरदर्शी याच्या देखील कनकेव लेन्स वापरतात. आता कनकेवच्या विरोध असतात कन्व्हेक्स लेन्स, डिलीट करतो. कनकेवच्या विरुद्ध म्हणजे ह्या कन्व्हेक्स लेन्स म्हणजे ह्याला म्हणतात बहिर्गोल भिंग जो आहे ते. आता हे साधा सूक्ष्मदर्शक, सिम्पल मायक्रोस्कोप. आता हे कंपाऊंड मायक्रोस्कोप तुम्हाला सांगितलं. आता हे संयुक्त सूक्ष्मदर्शक, संयुक्त सूक्ष्मदर्शक, ओके, संयुक्त सूक्ष्मदर्शक. आता ह्याच्यामध्ये काय, create which type of image. आता संयुक्त सूक्ष्मदर्शकचा वापर कशासाठी करतात ते सांगतो तुम्हाला. रक्तकणिका, प्राणी, वनस्पती पेशी हे एवढं बारकी लेवलचं जर पाहायचं झालं तर सूक्ष्मजीव पाहण्यासाठी ह्याचा वापर केला जातो, कारण तिथं सिम्पल तुमचं मायक्रोस्कोप चालतच नाही, बरोबर. अशा प्रकारे ह्याचा वापर केला जातो. सूक्ष्मदर्शकाच्या पुढचं व्हर्जन म्हणजे कंपाऊंड, लक्षात राहू द्या. Convex lens has 2D power, find local focal length. ठीक आहे, हे काही समजलं नाही मला, पण तुम्हाला सांगतो मी हे साधा सूक्ष्मदर्शक आणि संयुक्त सूक्ष्मदर्शक आणि बहिर्गोल भिंग आणि अंतर्गोल भिंग. AC current nature कसं असते, बरोबर. AC current आणि DC current, विद्युतधारा. Newton's law of gravitation, find the force, ही गणिताचे प्रकार आहे. इन कॅल्शियम लॅक्टोबॅसिलस ब्रूजचा यूज काय आहे? लॅक्टोबॅसिलसचा वापर कशासाठी केला जातो? Use and disuse of organism theory कुणी मांडली? हां, बरोबर आहे. म्हणजे शरीराचं आता ही यूज, शरीराचा वापर किंवा न वापर ऑर्गॅनिझम, याचा कोणी थिअरी मांडली? ATP is made up of which form? पेशी. Euglena reproduce by longitudinal binary fission reproduction. Pairs of chromosomes in zygote, only non genetic chromosomes. Stem cells from different types of cells. आता सेल्सवर प्रश्न आलेला आहे. कार्बोहायड्रेट्स रिॲक्टेड विथ ईस्ट, ईस्टवरती प्रश्न आहे, ईस्टवर पॉईंट घेतलेला आहे. Both spongy classification which phylum? वनस्पतीचे वर्गीकरण यावर प्रश्न आहे. Which device directly convert chemical energy into electric energy? आता ही विद्युत ऊर्जा वगैरे आहे, त्याचं कन्वर्जन परत एकदा वर सांगितलं होतं मी. Which device convert mechanical energy into electric energy? चार पर्याय असतील की कोणतं उपकरण जे आहे ते तुमचं इलेक्ट्रिक म्हणजे तुमचं यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करतं असं. झायलिटिलचा यूज काय असतो? ठीक आहे. Class Pisces sting ray puppet. ठीक आहे. हे माझ्या मते प्राण्यावर आहे प्रश्न. त्यानंतर वन्यजीव संरक्षण कायदा, ठीक आहे. अबायोटिक घातक घटक कोणते एन्व्हायरमेंटमधले आहे? ठीक आहे, हे लक्षात आणले. आणीबाणीमध्ये संक्रमणावस्थेत करायची ॲक्टिव्हिटी आणीबाणीमध्ये. ठीक आहे. आता ही जीकेचा प्रश्न असेल. अजून जर तुम्हाला काही प्रश्न आले तर मी तुम्हाला परत एक छोटा व्हिडिओ बनवून पाठवतो. ठीक आहे. ज्यांनी पाठवले हे विवेक भावर सर यांचं खूप आभार की त्यांनी हे मुलांसाठी पाठवलेलं आहे. आणि ज्या मुलांना मिळालं त्यांनी कृपया 8999561313वरती पाठवून द्यावा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ बनवता येईल, तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करता येईल. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.